बोदवड येथील कोटेचा नगरमधील तृप्ती रवींद्र सपकाळ हिने दहावीच्या परीक्षेत 92.20% मिळवून घवघवीत यश प्राप्त केले. बोदवड येथील न ह रांका हायस्कूलमधील ती विद्यार्थिनी असून आपल्या यशाचे श्रेय ती सर्व कुटुंबियांना देते. कोटेचा नगर येथे राहणारे रवींद्र सपकाळ हे व्यवसायाने सुतार आहेत आणि सुतारकाम करून मिळेल ती मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा ते उदरनिर्वाह करतात. त्यांच्या या कार्यात त्यांची पत्नी मीना सपकाळ या देखील अमर डेअरीमध्ये मजुरी करून कुटुंबाला हातभार लावत आहे. या कुटुंबाला एकूण चार मुली आहेत. त्यापैकी तृप्ती उर्फ खुशी ही मोठी मुलगी. हिने नुकतीच दहावीच्या परीक्षा दिली आणि परीक्षेत 92.20% गुण मिळवले. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत आणि मोलमजुरी करणाऱ्या आई वडिलांच्या कुटुंबातील ही स्वतःचे घर नाही, 10 बाय 10च्या रूममध्ये चार बहिणी, आई वडील असा एकूण सहा जणांच्या कुटुंबात छोट्याशा रूममध्ये राहून तृप्तीने हे यश मिळवले. हे नक्कीच प्रेरणादायी आहे. 11वी 12वी सायन्समध्ये ॲडमिशन घेऊन पुढे डॉक्टर होण्याचे स्वप्न असल्याचे तृप्ती सांगते. आतापासूनच क्लास लावणे आर्थिक परिस्थितीमुळे शक्य नसल्याने ऑनलाईन क्लासेस करून अभ्यास करण्याचे नियोजन तृप्तीने केले. पुढील शिक्षणासाठी आणि त्याचे स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही पती पत्नी नेहमी मेहनत घेऊ, असे मत तृप्तीचे वडील रवींद्र सपकाळ, आई मीना सपकाळ यांनी व्यक्त केले आहे. तिच्या या यशाचे आजी आजोबा, काका काकू, आत्या मावशी, सर्व मित्रमंडळींनी अभिनंदन व कौतुक केलं आहे. Jan Jagar Marathi साठी सतीश बावस्कर, बोदवड.